हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार सात जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. मग नेमकं घडलंय तरी काय? तर फ्रेंड्स, आता वल्लरीने ठरवलंय आता थांबायचं नाही. म्हणजे आधीच ishwari आणि arnavमध्ये तिने एवढा मोठा गैरसमज निर्माण केलाय, पण या दोघांमधील भांडण अजून वाढायला हवं म्हणून तिने सात्विकाचा फोटो तिला स्टोअररूममध्ये ठेवायला सांगितला आणि मग arnavचे कान भरून दिले की ईश्वरीने तुझ्या आईचा फोटो स्टोअररूममध्ये धूळ खात ठेवलाय. त्यामुळे arnav ईश्वरीवर खूप चिडला आणि तिला माफी मागायला सांगितली. त्यामुळे ishwari रडू लागली. घरातील सगळ्यांनी ईश्वरीला समजावून सांगितलं की arnav आईबद्दल खूप इमोशनल आहे म्हणून तुझ्यावर ओरडला, त्यामुळे तू वाईट मानून घेऊ नको. पण ईश्वरीला माहिती आहे की arnav तिच्यावर खूप चिडलाय आणि आता हा राग घालवणं तिला खूप अवघड जाणार आहे. मग arnav आणि ईश्वरीच्या आयुष्यात अजून काय काय घडलंय, आजच्या एपिसोडमध्ये नेमका कोणता ट्विस्ट आलाय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडमध्ये ishwari ही आपल्या आईला भेटायला, सुप्रियाला भेटायला आलेली असते आणि सुप्रिया तिला झालेलं सगळं सांगते की तिच्या भूतकाळात काय काय घडलं होतं आणि arnavच्या बाबांबरोबरचा तो फोटो कसा काढला गेला होता. ishwari रडू लागते आणि आईला म्हणते, आई मला माफ कर, कारण arnav सरांनी तुझा खूप अपमान केला, तुझ्याशी खूप वाईट बोलले ते आणि या सगळ्या प्रकरणात तुझी काही चूक नसताना तुला हे सगळं सहन करावं लागलं. तर सुप्रिया म्हणते, जाऊ दे बाळा, या सगळ्या प्रकरणात माझी चूक नव्हती, तरी मागील अनेक वर्षांपासून त्याचं ओझं माझ्या मनावर आहेच, मी खूप त्रास सहन केलाय, पण मला याचं जास्त वाईट वाटतंय की माझ्या या भूतकाळाची छाया तुझ्या संसारावर पडतीये, तुझ्या वर्तमानावर, तुझ्या भविष्यावर पडतीये आणि मी हे होऊ देणार नाही. माझ्या भूतकाळामुळे मी तुझा संसार मोडू देणार नाही. ishwari म्हणते, आई इतक्या दिवस मला हे सगळं फोटो दिसले पण मला सत्य माहीत नव्हतं, म्हणून arnav सरांना मला काहीच सांगता येत नव्हतं. सुप्रिया विचारते, पण arnav तुझ्याशी बोलताय का? ishwari सांगते, नाही, त्यांनी माझ्याशी अबोला धरलाय, पण आता मी त्यांना सांगू शकते की या सगळ्या प्रकरणात माझ्या आईची काहीच चूक नाहीये, माझ्याकडे कमीत कमी तुझी बाजू आहे जी मी मांडू शकते आणि त्या बाईबद्दल मी त्यांना सांगेल की माझ्या आईचा काहीच दोष नाहीये, त्या बाईचा दोष आहे, तिनेच हा सगळा प्लॅन बनवला होता. ishwari सुप्रियाला विचारते, आई तुला त्या बाईचा चेहरा आठवतोय का? त्या बाईला तू ओळखतेस का की ती बाई कोण होती? तर सुप्रिया सांगते, नाही ishwari, ती माझी आणि त्या बाईची पहिली आणि शेवटची भेट होती. अगदी दोन मिनिटं आम्ही बोललो होतो. ती बाईनेच मला हॉटेलच्या रूममध्ये पाठवलं.
आणि तिने मला सांगितलं होतं मी जसं सांगेल तसं तू वागलीस तर तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि जर तू मला आज विचारशील की ती बाई कशी दिसते, कशी दिसायची, तर मी तुला नाही सांगू शकत. पण हो, जर ती माझ्या नजरेसमोर आली तर मी तिला नक्कीच ओळखणार, एवढं मात्र मी तुला सांगू शकते. ishwari आईला म्हणते, मग आई आपल्याला लवकरात लवकर त्या बाईला शोधून काढावंच लागेल. त्या बाईला शोधलं तरच तुझं सत्य आपण प्रूव्ह करू शकतो. सुप्रियासुद्धा या बाईबद्दलच विचार करू लागते. ishwari म्हणते, ठीक आहे आई, मी आता जाते. या दोघीही एकमेकींना घट्ट मिठी मारतात आणि ishwari तेथून आपल्या घरी जायला निघते. सुप्रियाला मात्र तिची खूप काळजी वाटत असते. आता arnav ईश्वरीबरोबर कसा वागणार, त्याला आपली बाजू पटेल की नाही हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तर इकडे अर्णवच्या घरी सगळे मस्त जेवायला बसलेले असतात, नाश्ता करत असतात. तेव्हा ishwari घरी नाहीये म्हणून अंजली, आजी हे सगळे अर्णवला विचारतात, ishwari कोठे गेलीये? तर arnav सांगतो, मला नाही माहिती आहे. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. मामा विचारतो, arnav असं का बोलतोय, तुझी बायको आहे ती आणि तुला न सांगताच घराबाहेर गेली का, असं कसं होऊ शकतं? arnav म्हणतो, मामा मला खरंच माहीत नाहीये ती कोठे गेलीये. तर आजी म्हणते, असं कसं, ती एखाद्या महत्त्वाच्या कामासाठीच गेली असेल आणि मला तिला एक काम सांगायचं होतं. गणपती बाप्पांसाठी तिच्याकडून पेढे बनवून घ्यायचे होते आणि तिला मंदिरात सुद्धा बरोबर घेऊन जायचं होतं. तर आकाश म्हणतो, आता आमच्या वहिनी साहेब आजीच्या खूप फेवरेट झाल्यात, त्यांच्या बेस्ट फ्रेंड झाल्यात, वहिनी साहेबांशिवाय आजीचं पानसुद्धा हलत नाही. तर अंजली म्हणते, आणि हो आम्ही तर असे तसेच आहोत, आम्हाला तर आता काही महत्त्वच राहिलं नाही, ना मंदिरात ना घरात. आजी खूप चिडते आणि म्हणते, तुम्हाला काय मी तुमच्या वयाची वाटले का, माझी चेष्टा करताय, माझी चेष्टा नाही करायची, नाहीतर तुम्हाला दोघांना मी चांगलीच शिक्षा देईल. पण arnav हा टेन्शनमध्ये असतो, बाकीचे सगळे एन्जॉय करत असतात पण त्याच्या चेहऱ्यावर मात्र टेन्शन असतं. तर मामा म्हणतो, हो आता आई आणि ishwari या दोघी बेस्ट फ्रेंड बनल्यात आणि ईश्वरीचा स्वभाव खूप चांगला आहे ना, आईला तो खूप आवडला आहे. तर आजी सांगते, खरंच ishwari खूप गुणी मुलगी आहे, सगळ्यांचं मन जपते, खरंच किती चांगली मुलगी आहे ना ती. आकाश म्हणतो, खरंय, पण आजी तुला गणपती बाप्पांसाठी पेढे बनवून हवेत ना, मग आपण नम्रताच्या क्लाउड किचनमधून ऑर्डर करूया, ती खूप छान बनवते. तर आजी सांगते, हो हो मी सुद्धा ऐकलंय, तिच्या पदार्थांची चव खूप छान असते, क्वालिटीसुद्धा खूप उत्तम असते, तू तेथूनच ऑर्डर कर. आणि आकाश नम्रताच्या क्लाउड किचन ॲपवरून हे पेढे ऑर्डर करण्याचा प्रयत्न करतो. आकाशला ते काही जमत नाही आणि आकाश सर्वांना सांगतो, अरे नम्रताचं क्लाउड किचनचं ॲप तर खूप हँग होतंय, त्याच्यावरून ऑर्डरच प्लेस होत नाहीये. अंजली म्हणते, जर असं असेल तर नम्रताचं किती नुकसान होत असेल. मामा अर्णवला विचारतो, काय रे arnav, तू तिला मदत नाही केली का, आणि ईश्वरीच्या बाबांची तब्येत आता कशी आहे? arnav हा आकाशला म्हणतो, आकाश सध्या मी खूप बिझी आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ नाहीये. नम्रताच्या क्लाउड किचन ॲपचा जो प्रॉब्लेम आहे तोही सॉल्व्ह कर आणि तिच्या घरी जाऊन तिच्या बाबांची सुद्धा चौकशी कर, ती जबाबदारी तू घे आता. आकाश म्हणतो ठीक आहे आणि तो नम्रताच्या घरी जायला निघतो.
तर अंजली अर्णवचंच कौतुक करते की खरंच arnav किती चांगला मुलगा आहे, या घरचा मुलगा म्हणून सुद्धा तो सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतो आणि ईश्वरीच्या घरचा जावई म्हणून खरंच त्यांची किती काळजी घेतो. तर आजी म्हणते, हो माझा arnav खरंच खूप चांगला आहे. जसं आपण नशीबवान आहोत ना की ईश्वरीसारखी चांगली सून आपल्याला मिळाली आहे, तसंच अर्णवचे सासू सासरे सुद्धा नशीबवान आहेत की त्यांना इतका चांगला जावई मिळाला आहे. पण arnav एक शब्दही बोलत नाही आणि त्याच वेळेस मामी ही आरडाओरडा करत तेथे येते आणि तिच्या हातामध्ये सात्विकाचा फोटो असतो. ती सर्वांना हा फोटो दाखवते आणि म्हणते, पाहिलं का या घरच्या लाडक्या मुलीबरोबर तुमच्या लाडक्या सुनेने काय केलंय. सात्विकाचा हा फोटो पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. arnav खूप इमोशनल होतो. आजी विचारते, काय झालंय वल्लरी? तर वल्लरी सांगते, तुमच्या लाडक्या सुनेने, त्या ईश्वरीने हा फोटो चक्क स्टोअररूममध्ये ठेवला होता अडगळीच्या खोलीत, आणि पहा फोटोची काय अवस्था झाली आहे. या घरच्या लाडक्या मुलीबरोबर असं वागणं किती वाईट आहे आणि तिची सासू बिचारी या जगात नाहीये, जिवंत नाहीये, तरी ईश्वरीला सासू सहन होत नाहीये, फोटोसुद्धा अडगळीच्या खोलीमध्ये टाकून दिलाय. हे ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो. मामा चिडून म्हणतो, वल्लरी उगाचच धिंगाणा करू नकोस, तुला काय माहीत की ईश्वरीनेच हा फोटो अडगळीच्या खोलीत ठेवलाय. तर मामी म्हणते, कारण मीच तिला सांगितलं होतं. मामा विचारतो, तू सांगितलं होतं? मामी म्हणते, मी सांगितलं होतं म्हणजे मी तिला दुसऱ्या वस्तू अडगळीच्या खोलीत ठेवायला सांगितल्या, पण तिने सात्विका ताईचा फोटो ठेवला. हे सगळं तिने जाणून बुजून केलंय. मामा म्हणतो, ishwari असं करूच शकत नाही. अंजली सुद्धा ईश्वरीची बाजू घेते आणि म्हणते, हो मामी, ईश्वरीकडून चुकून झालं असेल, ishwari जाणून बुजून असं कधीच करणार नाही. तर आजी वल्लरीला म्हणते, बस झालं वल्लरी, उगाचच कांगावा करू नको, ईश्वरीचा स्वभाव तसा नाहीये, ती असं कधीच करू शकत नाही. पण मामी मात्र ईश्वरीलाच दोष देत असते की आई म्हणजे सगळी माझी चूक आहे का? मी तर हा फोटो तुमच्या रूममध्ये लावणार होते, त्यावर छान हार चढवणार होते आणि तुम्हाला सुद्धा किती छान वाटलं असतं, पण ही सगळी ईश्वरीची चूक आहे, ईश्वरीने हे जाणून बुजून केलंय. आजी तिला गप्प बसवते की ishwari असं करू शकत नाही. मामा तिला गप्प बसवतो, पण अर्णवला खूप राग येतो की सगळेजण ईश्वरीची बाजू घेत आहे आणि ईश्वरीचं खरं रूप मला माहिती आहे की ती कशी मुलगी आहे, किती विश्वासघातकी आहे, किती खोटारडी आहे. आणि arnav ओरडून म्हणतो, शटाप, सगळे गप्प बसा आणि ताई मी तुझं सगळं ऐकतो, आजी मी तुझा खूप आदर करतो, पण आईच्या बाबतीत अशी चूक मी सहन करू शकत नाही. काही चुका अशा असतात ज्यांना माफ नाही करता येत. तेवढ्यात ishwari घरी येते. ईश्वरीला पाहून वल्लरीला खूप आनंद होतो. वल्लरी ईश्वरीला पुढे बोलून घेते, ए ishwari इकडे ये, तूच हा सात्विका ताईचा फोटो स्टोर रूममध्ये ठेवला की नाही, खरं खरं सांग. ईश्वरीला काय उत्तर द्यावं तेच समजत नाही, ती खूप घाबरते. तेव्हा arnav ईश्वरीला म्हणतो, तू खूप मोठी चूक केली आहे, तू आता या चुकीची माफी मागायला हवी. ishwari म्हणते, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला माफ करा. arnav तिला वॉर्निंग देतो, पुन्हा हे घडलं नाही पाहिजे. ishwari वल्लरीच्या हातातून हा फोटो घेऊ लागते तर arnav वल्लरीच्या हातातून हा फोटो घेतो आणि म्हणतो, माझ्या आईची काळजी घ्यायला मी समर्थ आहे, कोणाला तिची काळजी करायची गरज नाहीये. आणि तो हा फोटो घेऊन रूममध्ये निघून जातो. ईश्वरीला खूप वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं, ती रडू लागते. त्यामुळे वल्लरीला आनंद होतो. पण मामा हा ईश्वरीला समजावून सांगतो, ishwari नको रडूस, arnav असंच बोलला, त्याला राग आला होता. तर अंजली म्हणते, हो ishwari, आईबद्दल तो खूप सेन्सिटिव्ह आहे, नको मनाला लावून घेऊ. आजीही तिला समजावून सांगते की आता अर्णवला राग आलाय ना, त्याचा राग लवकर जात नाही, रागाच्या भरात तो बोललाय, नको काळजी करू, जा जाऊन त्याला मनव. आणि ishwari ही वर निघून जाते. तर मामा हा मामीला म्हणतो, आरडाओरडा करून तुला भूक लागली असेल ना, बस गपचूप जेवायला. तेव्हा वल्लरी ही नाश्ता करायला बसते आणि विचार करते, आता या दोघांमध्ये चांगलाच भांडण रंगणार आहे, या दोघांना मी कधीच सुखी राहू देणार नाही असा विचार करून मामी खुश होते. इकडे arnav हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. ishwari तेथे येते आणि म्हणते, arnav सर, मी हे सगळं नाही केलंय, मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचंय. मी आत्ताच आईला भेटून आले, आईने मला सगळं सत्य सांगितलंय, ते सत्य मला तुम्हाला सांगायचंय. arnav चिडून म्हणतो, मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये त्या प्रकरणाबद्दल, तोंड बंद ठेवायचं आणि मला तुमच्या दोघींचं सत्य कळलंय, तू अजून काय वेगळं सत्य सांगणार आहे? हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नम्रता ही घरी परत येते आणि आईबाबांना सांगते की क्लाउड किचनचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, ते ॲप चालतच नाहीये, ऑर्डर्स येत नाहीये, डिलिव्हरी होत नाहीये, मला तर काय करावं ते कळतच नाहीये. मी arnav सरांना चार वेळेस कॉल केले पण त्यांनी माझा फोनच नाही उचलला, आता मी काय करू? सुप्रिया चिडून म्हणते, नमू तुला सांगितलं होतं ना arnav सरांना नको कॉल करू, ते बिझी असतात, पण तू माझं काय ऐकत नाही. कुणी आपली मदत करतंय तर छोट्या मोठ्या गोष्टींसाठी त्याला त्रास नाही द्यायला पाहिजे. तर नम्रता म्हणते, आई ही छोटी मोठी गोष्ट नाहीये, मला खूप त्रास होतोय, आपलं ॲप बंद पडलंय, क्लाउड किचनच बंद झालंय. तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि म्हणतो, कोणाला काही काळजी करायची गरज नाहीये, दादाने मला पाठवलंय आणि मी सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे, क्लाउड किचनचा ॲपचा सुद्धा आणि बाकीचे सुद्धा. नम्रता चांगलीच खुश होते. या दोघांचं एकमेकांवर प्रेम असतं आणि एकमेकांना पाहून दोघेही लाजतात. आकाश हा काकांना विचारतो, काका तुमची तब्येत बरी आहे ना? काका डोळे मिचकावून सांगतात, हो बरी आहे. आकाश नम्रताला म्हणतो, चल नम्रता, मी तुझ्या ॲपचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो. दोघेही तेथून निघून जातात. तर सुप्रियाला मात्र समजतं की आकाशला अर्णवने पाठवलंय, याचा अर्थ arnav खूप चिडलाय आणि अजून त्याचा राग शांत नाही झालाय. इकडे ishwari ही अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करते, arnav सर माझं ऐकून तरी घ्या. पण arnav हा रागारागाने तेथून जाऊ लागतो. तर ishwari म्हणते, नाही arnav सर, तुम्ही असं करून नाही चालणार, तुम्ही माझी बाजू ऐकून घ्यायलाच हवी. प्रत्येक गोष्टीची दुसरी बाजू असते आणि ती दुसरी बाजू जाणून न घेता त्यांना दोषी ठरवणं खरंच खूप चुकीचं आहे. arnav थांबतो. तेव्हा ishwari हे अर्णवला झालेला सगळा प्रकार सांगते.
जे तिच्या आईने तिला सांगितलेलं असतं. ishwari म्हणते, मी माझ्या आईला भेटले, माझ्या आईने सांगितलं की जेव्हा तिचं शिक्षण पूर्ण झालं होतं ती नोकरी शोधत होती आणि एका अवॉर्ड फंक्शनमध्ये तुमच्या बाबांबरोबर माझ्या आईची ओळख झाली. तुमच्या बाबांनी सांगितलं तुला नोकरी हवी असेल तर मला येऊन भेट, मी तुला नोकरी देतो. आणि मग माझी आई तुमच्या बाबांना भेटायला तेथे त्या हॉटेलमध्ये गेली होती आणि मग त्यांची भेट झाली. तुमच्या बाबांना भोवळ आली होती, त्यांचा तोल गेला म्हणून त्यांनी त्यांचं डोकं माझ्या आईच्या खांद्यावर घेतलं. पण त्याच वेळेस तेथे पत्रकार आले आणि मग पत्रकारांना हा गैरसमज झाला की त्यांच्यात काही सुरू आहे, पण त्यांच्यात असं काहीच नव्हतं. आणि माझी आई ही अवॉर्ड फंक्शनमध्ये पहिल्यांदा तुमच्या बाबांना भेटली होती. मग त्यांचं एकमेकांवर प्रेम असणं हे सगळ्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत आणि जर कोणाची चूक असेल तर ती चूक त्या बाईची आहे. हे सगळं ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. तो खूप सिरियसली ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो, जसं काय त्याचा ईश्वरीवर पूर्ण विश्वासच बसलाय की ईश्वरी खरे बोलतीये. तेव्हा ishwari सांगते, खरं सांगते मी arnav सर, त्या बाईची सगळी चूक आहे. जी बाई आईला हॉटेलच्या बाहेर भेटली होती आणि तिने सांगितलं होतं की तू हॉटेलच्या रूममध्ये जा आणि म्हणाली होती तू जर मी सांगितल्यासारखी वागली तर तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल, माझा पूर्ण विश्वास आहे. हा सगळा त्या बाईचाच प्लॅन होता, त्या बाईने हे सगळं घडवून आणलंय. हे ऐकून ishwari आणि arnav या दोघांनाही मोठा धक्का बसतो. arnav खूप सिरियसली हे ऐकत असतो, जसं काय त्याचा ईश्वरीवर पूर्ण विश्वासच बसलाय. दुसरीकडे आकाश नम्रताची मदत करत असतो. नम्रता त्याला पाणी आणून देते आणि पाणी देताना आकाश तिचा हातच पकडतो आणि हे दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात आणि सुंदर स्माईल करतात. नम्रता सुद्धा खुश होते. तर ईश्वरीची आई ही बाबांना सांगते की मी नम्रताला सांगितलं होतं अर्णवला कॉल करू नको, पण नम्रताने माझं ऐकलं नाही. नम्रता ही पुन्हा पुन्हा अर्णवला कॉल करते. आता मला नम्रताला सुद्धा माझा भूतकाळ सांगावा लागेल, नाहीतर तिला सुद्धा जर बाहेरून हे कळलं तर तिला खूप वाईट वाटेल. नम्रताला हे सगळं कसं सांगायचं हाच प्रश्न सुप्रिया आणि बाबांना पडतो. तर इकडे arnav हा सगळं गुपचूप ऐकून घेतो आणि मग ईश्वरीला म्हणतो, वाह क्या स्टोरी बनाई है, सुपेरियर, एकदम भारी, किती भारी गोष्ट बनवली आहे. पण ishwari, हे जर तू दुसऱ्या कोणाला सांगितलं असतं ना तर त्यांना ते पटेल, कारण त्यांना तुमचं सत्य माहीत नाहीये ना. पण मला माहिती आहे तुम्ही दोघी मायलेकी कशा आहात, तुम्ही दोघी किती कपटी, कारस्थानी आणि पाताळयंत्री आहात, त्यामुळे माझा तुमच्या या गोष्टीवर विश्वास बसणार नाहीये. ishwari म्हणते, नाही सर, ही गोष्ट नाहीये, हे सगळं खरंय, माझ्या आईचा काहीच दोष नाहीये, सगळा त्या बाईचा दोष आहे.
तर arnav म्हणतो, मग कोठे ती बाई, आणा त्या बाईला माझ्यासमोर, माझ्यासमोर पुरावा द्या, त्याशिवाय माझा तुमच्यावर विश्वास बसणार नाही. पुरावा द्या, सिद्ध करा की तुझ्या आईचा यामध्ये काहीच दोष नाहीये, त्याशिवाय मी तुझ्यावर आणि तुझ्या आईवर आणि तुझ्या या गोष्टीवर बिलकुल विश्वास ठेवणार नाही. हे ऐकून ishwari खूप टेन्शनमध्ये येते की आता arnav सरांना कसा पुरावा द्यायचा. तर इकडे आकाश आणि नम्रता या दोघांचा रोमांस सुरूच असतो. आकाश नम्रताच्या ॲपचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, ॲप रिस्टोअर करतो, त्यामुळे नम्रता खूप खुश होते आणि आकाशला म्हणते, आकाश सर खरंच तुम्ही किती हुशार आहात, एकदम भारी. आणि ती आकाशचे हातच पकडते आणि हे दोघेही पुन्हा एकमेकांकडे पाहू लागतात आणि आकाश हा सुद्धा नम्रताचे हात सोडत नाही आणि नम्रताला म्हणतो, नम्रता तू माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे, यानंतर तुला कोणताही प्रॉब्लेम आला तर सगळ्यात आधी मला सांग, मी तुला मदत करेल, कारण तुझं माझ्या आयुष्यात वेगळं स्थान आहे. हे ऐकून नम्रताला खूप आनंद होतो. दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात, एकमेकांच्या प्रेमात पडतात. म्हणजे आता ishwari आणि arnav नंतर आकाश आणि नम्रताच्या लग्नाची लगीनघाई सुरू होईल एवढं मात्र नक्की. पण जे खरे लव बर्ड्स आहे ते मात्र भांडताय. ishwari आणि अर्णवचं भांडण सुरू असतं. ishwari अर्णवला समजावण्याचा प्रयत्न करते, सर मी खरं बोलतीये, माझं ऐकून घ्या, माझ्या आईवर विश्वास ठेवा. पण arnav एकच पिपुडी वाजवत असतो की मला पुरावा हवाय, पुराव्याशिवाय मी तुझ्यावर आणि तुझ्या आईवर विश्वास ठेवणार नाही, आणि तो तेथून निघून जातो. ishwari विचार करते, आता मी पुरावा कुठून आणू, arnav सरांना कसा विश्वास पटवून देऊ की मी आणि माझी आई खरं बोलतीये? हाच प्रश्न ईश्वरीला पडतो. तर इकडे ईश्वरीची आई सुप्रिया चक्क अर्णवच्या घराबाहेर येते आणि फोन करून ईश्वरीला बाहेर बोलावून घेते. ishwari सुप्रियाजवळ येते आणि विचारते, आई तू येथे कशाला आलीये? arnav सरांनी तुला पाहिलं तर ते तुझ्यावर चिडतील, तुझा पुन्हा अपमान करतील. तर सुप्रिया म्हणते, मी तुला फोन करत होते की तू अर्णवला सगळं सत्य सांगितलं की नाही, त्यांचं काय उत्तर होतं, पण तू फोनच उचलला नाही, म्हणून मी येथे भेटायला आले. काय म्हणाले arnav, तू त्यांना सगळं सत्य सांगितलं का? ishwari म्हणते, हो आई, मी त्यांना सगळं सांगितलं, पण त्यांचा विश्वासच बसत नाहीये. ते एकच म्हणाले की जर तुमची गोष्ट खरी असेल तर पुरावा कोठे, मला पुरावा दाखवा आणि मग बोला. सुप्रिया म्हणते, नाही ishwari, आता खूप झालंय, मी माझ्या भूतकाळाची छाया तुझ्या संसारावर नाही पडू देणार. आता मी अर्णवला माझी बाजू सांगणार, अर्णवला सगळं सत्य सांगणार, मी तुझा संसार नाही मोडू देणार. ishwari खूप घाबरते आणि सुप्रियाला समजावून सांगते, नाही आई, तू घरात नाही यायचं, कारण तू जर arnav सरांना समजवायला आली ना तर ते तुझा खूप अपमान करतील, तुला वाईट बोलतील आणि ते मला नाही सहन होणार. तर सुप्रिया म्हणते, अगं मला अपमानाचं काही नाही वाटत, पण तुझा संसार सुखाचा व्हावा एवढीच माझी इच्छा आहे. माझा अपमान होऊन जर तुझा संसार सुखाचा होत असेल ना तर आयुष्यभर मी अपमान सहन करायला तयार आहे, आयुष्यभर रोज सॉरी म्हणायला तयार आहे. असं म्हणून सुप्रिया आतमध्ये जाऊ लागते.
ishwari तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेस arnav हा बाहेर येतो आणि सुप्रियाला आपल्या घरी आलेलं पाहून त्याला खूप राग येतो. तो रागारागाने या दोघींजवळ येतो आणि ईश्वरीला विचारतो, ही बाई माझ्या घराच्या गेटमध्ये काय करतीये? या बाईला माझ्या घरात प्रवेश नाहीये, तिला आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग. तेव्हा सुप्रिया ही अर्णवला समजावण्याचा प्रयत्न करते, arnav तुम्ही मला इथून हाकलून लावा, पण आधी माझं ऐकून घ्या. तर arnav चिडून म्हणतो, काय म्हणणार आहात तुम्ही? तुमच्या मुलीने मला सगळं सांगितलंय, तुम्ही तेच सांगणार की या प्रकरणात माझी काही चूक नाहीये, सगळी त्या बाईची चूक आहे. मग कोठे ती बाई, कोठे पुरावा? आधी माझ्यासमोर पुरावा आणायचा आणि मग माझ्याशी बोलायचं, नाहीतर निघायचं इथून. arnav खूपच उद्धटपणे बोलतो, त्यामुळे सुप्रिया आणि ईश्वरीला खूप वाईट वाटतं. सुप्रिया अर्णवसमोर हात जोडते, त्यामुळे ईश्वरीला वाईट वाटतं. सुप्रिया म्हणते, arnav माझं ऐकून घ्या, मी तुमच्या बाबांना ओळखत सुद्धा नव्हते, ती आमची फक्त दुसरी भेट होती, मग मी हे सगळं करणं कसं शक्य आहे? तुमच्या आईच्या मृत्यूला मी जबाबदार नाहीये, या सगळ्या प्रकरणाला मी जबाबदार नाहीये. आणि arnav पुन्हा एकदा तेच म्हणतो, तुमच्याकडे पुरावा आहे का? पुरावा माझ्यासमोर मांडा आणि मग माझ्याशी बोलायचं, नाहीतर निघायचं इथून. आणि arnav रागारागाने तेथून जातो. त्यामुळे सुप्रिया आणि ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ishwari रडू लागते, सुप्रियाला सुद्धा वाईट वाटतं. arnav गाडीत बसतो आणि ऑफिसला निघून जातो. ishwari ही सुप्रियाला सॉरी म्हणते की arnav सर तुझ्याशी खूप वाईट वागले ना, तुझा पुन्हा एकदा अपमान केला. तर सुप्रिया म्हणते, नाही बाळा, मला या अपमानाचं काही नाही वाटत, खरं तर तू नाही, मी तुला सॉरी म्हणायला हवं. माझ्या आयुष्याचे जितके दिवस उरले ना, रोज मी तुला सॉरी म्हटलं तरी माझा जो अपराध आहे, माझी जे चूक आहे त्यासाठी मला माफी नाही मिळायची. हे जे काही झालंय ते माझ्या भूतकाळामुळे झालंय, पण मी तुला वचन देते, मी माझ्या भूतकाळाची छाया तुझ्या संसारावर नाही पडू देणार, तुझा आणि अर्णवचा संसार नाही मोडू देणार आणि अर्णवसमोर ते सत्य आणणारच, हे माझं तुला वचन आहे. असा निर्धार करून, असं वचन देऊन सुप्रिया तेथून निघून जाते. त्यामुळे ईश्वरीला खूप वाईट वाटतं आणि ishwari रडत असते. तर फ्रेंड्स, एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. ईश्वरीने अर्णवला सत्य तरी सांगितलंय, अर्णवचा राग हा थोडा कमी झालाय, पण जोपर्यंत अर्णवसमोर पुरावा येत नाही तोपर्यंत त्याला हे सगळं पटणार नाही एवढं मात्र नक्की. पण आता सुप्रियाने मनाशी ठरवलंय की ती पुरावा शोधणार आणि या प्रकरणात माझी चूक नाहीये ते अर्णवसमोर सिद्ध करून दाखवणार. आणि ज्या दिवशी सुप्रियासमोर वल्लरी आली त्या दिवशी वल्लरीचा खेळ संपला एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणारे, एकानंतर एक भारी ट्विस्ट येणारे. मग नेमकं असं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ishwari ही अंजलीला विचारेल की जेव्हा arnav सर लहान होते ते असे चिडायचे तेव्हा आई त्यांना कसं मनवायची. अंजली ईश्वरीला सांगणार, अर्णवकडे एक टेप रेकॉर्डर होता आणि आम्ही त्या टेप रेकॉर्डरमध्ये आमचा आवाज रेकॉर्ड करायचो, arnav ते ऐकायचा आणि शांत व्हायचा. ईश्वरीला सुद्धा ही कल्पना आवडणार.
तेव्हा अंजली अर्णवच्या लहानपणीचा टेप रेकॉर्डर तिला देईल आणि मग अंजलीने दिलेल्या आयडियाप्रमाणे ishwari या टेप रेकॉर्डरमध्ये स्वतःचा आवाज रेकॉर्ड करेल आणि अर्णवच्या कपाटात ठेवील. arnav आपल्या लहानपणीचं हे टेप रेकॉर्डर पाहिल आणि खूप खुश होईल. तो टेप रेकॉर्डर वाजून पाहणार तर यामध्ये ईश्वरीचा आवाज असेल की arnav सर माझा ऐकून घ्या. arnav खूप चिडेल आणि रागारागाने हा टेप रेकॉर्डर फेकून देईल, फोडून टाकेल. त्यामुळे ईश्वरीला मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे मामी ही राजेशला आपला सगळा प्लॅन सांगणार की ईश्वरीमध्ये आणि अर्णवमध्ये मी गैरसमज निर्माण केले आहेत. आणि मग राजेश मामीला आयडिया देईल, या दोघांच्या बेडरूममध्ये जे भांडण सुरू आहे ना ते भांडण आपल्याला चव्हाट्यावर आणायचं आहे, डायनिंग टेबलपर्यंत आणायचं आहे. मग आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा tuhi re maza mitwa ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.